स्वामी समर्थ. एक सुंदर बोधकथा मी इथे सांगणार आहे. एके दिवशी आश्रमातील सर्व शिष्य आपल्या गुरुकडे गेले आणि म्हणाले, गुरुजी, आम्ही सर्वजण तीर्थयात्रेला जाणार आहोत. तेव्हा गुरुजी म्हणाले, तुम्ही तीर्थयात्रेला का जाऊ इच्छिता? शिष्य म्हणाला, आमच्या भक्तीमध्ये प्रगती व्हावे यासाठी. मग गुरु म्हणाले की ठीक आहे, जाताना एक काम करा, हे कारलं तुमच्याबरोबर घेऊन जा आणि जिथे जिथे ज्या ज्या मंदिरात जाल तिथे तिथे देवाच्या पायाशी हे ठेवा, देवाचा आशीर्वाद घ्या आणि ते कारले परत आणा. अशा रीतीने शिष्य आणि ते कारले तीर्थयात्रेला प्रत्येक मंदिरात गेले. शेवटी सगळे शिष्य परत आल्यावर गुरु म्हणाले, ते कारले आता शिजवा आणि मला वाढा. शिष्यांनी ते कारले शिजवले आणि आपल्या गुरुला वाढले. पहिला घास घेताच गुरु म्हणाले, आश्चर्य आहे. शिष्य म्हणाले, काय त्यात काय आश्चर्य आहे? गुरु म्हणाले, अरे एवढ्या तीर्थयात्रेनंतर सुद्धा अजूनही कारले कडूच आहे. मग शिष्य म्हणाले, अरे पण कडूपणा हा तर कारल्याचाच